नमस्कार मंडळी, मी पूजा. माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी, आज मी चालले होते कारभाऱ्यांसाठी सुंदर एक असं gift घेण्यासाठी. त्यांना या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती. फक्त मी त्यांना सांगितलं होतं, माझं सिटीमध्ये काम आहे, तुम्ही माझ्याबरोबर चला. त्यांचं कसं आहे माहिती आहे का, सर्वांच्या आवडीनिवडी जपता स्वतःचं मन ते मारत राहतात. चिंता हजारो असतात त्यांच्या डोक्यात, परंतु चेहऱ्यावर मात्र त्यांच्या सदैव हास्य असतं. धडपड सगळ्यांना सुखी ठेवण्याची सदैव करत असतात. स्वतः उन्हाचे चटके खात आम्हाला ते सावलीत ठेवतात. म्हणून आज ठरवलं की आज आपण एक त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं, त्याच्यासाठी gift घ्यायचं. ते gift घेण्यासाठी गेलो होतो, कारण कारभाऱ्यांना आणि माझ्या मुलांना मी खुश ठेवण्यासाठी प्रयत्न करत असते. जास्त काही नाही, पण लहान लहान स्वप्न पूर्ण करण्याचं काम मी करत असते. त्यातलंच एक मोठं स्वप्न आज मी पूर्ण करणार होते कारभाऱ्यांचं. मला आहे ना, आज कारभाऱ्यांना एक सुंदर अशी चेन gift करायची होती. भरपूर वर्षापासून माझी इच्छा होती की त्यांना आपण एक चेन घेऊन द्यायची, कारण की त्यांच्याजवळ चेन नव्हती. परंतु आज ते स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आली होती. आता काही लोकांसाठी या गोष्टी खूप नॉर्मल असतील बरं का, पण आम्हा मिडल क्लास लोकांना या लहान लहान गोष्टीमध्येच आनंद वाटतो. जे सुख बंगल्यात नसतं ना, ते सुख गरिबाच्या झोपडीत असतं बरं का. माझं कसं आहे, माझं एक स्वप्न आज पूर्ण होणार होतं, म्हणून मी खूप आनंदी होते. माझ्या मुलांना आणि कारभाराचं सर्व स्वप्न मी हळूहळू पूर्ण करण्याची जबाबदारी घेतलेली आहे. कारण मी आज जे पण काय आहे ना, ते फक्त आणि फक्त माझ्या कारभाऱ्यांच्या सपोर्टमुळंच आहे. आणि माझं काय हो, मी त्यांच्या चेहऱ्यावरचं सुख, समाधान, आनंद बघूनच मी खुश होऊन जाते. आज ते खूप खुश होते बरं का, कारण की मी माझ्या कष्टाच्या पैशातून पहिल्यांदा काहीतरी त्यांना gift दिलं होतं. त्यानंतर आम्ही निघालो होतो तुळशीबागेत काही वस्तू माझ्यासाठी घेण्यासाठी. नंतर घरातील पण काही वस्तूंची खरेदी करायची होती, म्हणून तुळशीबागेच्या चौकातच हे सुप्रीम मॅट म्हणून शॉप आहे, त्यातून काही घरगुती वस्तूंची खरेदी केली. हा चौक तर तुम्हा सर्वांना माहितीच असेल, खूप गर्दी असते ह्या चौकामध्ये, परंतु लायटिंगने आणि आकाशकंदिलाच्या प्रकाशाने हा चौक खूप सुंदर दिसत होता. प्रत्येकाची काही ना काही खरेदी करण्याची तयारी चालूच होती. मी पण माझ्या सर्व वस्तू खरेदी करून घराकडं निघाले. तुम्ही ही जी चैन बघताय ना, ही चैन मी माझ्या कारभाऱ्यांना gift केली. तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. बाय.